हां माझे सहकारी मित्र सर्वांचे सन्मित्र हर्षद लोहार यांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे आणि त्यांच्या शस्त्रक्रियेसाठी खूप लोकांना मदतीचं आव्हान केलं त्यानुसार अधिकाडी मदत केली मात्र हर्षद लोहार हा आता मृत्यूची संघर्ष करत तो जिंकण्याच्या टप्प्यावर आहे आणि शस्त्रक्रियासुद्धा यशस्वी झाली आहे आमचे तृतीयपंथी याचे बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये आज षडवार दिवसभर मागत होते आणि त्यांना असं वाटलं की आपण जी मागतोय रक्कम मागितलेली जेवढी काही आर्थिक मदत आहे ती आर्थिक मदत आपण त्या हल्ल्या आरोग्यासाठी द्यावी आणि म्हणून हे सगळे आमचे पा पारलिंगी आणि तृतीयपंथींचे गुरु आहेत गुरु या ठिकाणी इथं आले आहेत आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की हर्षद या सगळ्या मृत्यूतून आपण भारी हवा त्याचं आरोग्य उत्तम राहावं त्याला दीर्घायुष्य मिळावं यासाठी याच्या प्रतिनिधी म्हणून किरण प्रीती लता या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी त्यांच्या परीने आणि आमच्या परीला जेवढी मदत आहे ते आम्ही आपलं त्यांच्या हातामध्ये नातेवाईकांच्या टेचवतो आहे मात्र या संदर्भामध्ये जे आव्हान आहे तर ते आव्हानसुद्धा या ठिकाणी किरण स्वतः सर्व तृतीयपंथयांच्या वतीने या ठिकाणी करेल नमस्ते पहिल्यांदा तर आम्ही सगळेजण मिळून हर्षद्वूसाठी आशीर्वाद देऊ त्यांना की त्यांची प्रकृती लवकरात लवकर बरी हो आम्ही एवढे मोठे पण नाहीत की जास्त आम्ही पण आम्ही जेवढं काही जोग का जो आज मागितलेलं आहे ते पद्धतीने आम्ही त्यांना मदत करणार आहोत कारण आम्ही भगवंत नगरीमध्ये राहतो आणि भगवंत नगरीमधले जे काही आपले आहे दुकानदार बांधव हो। त्यांच्यामुळेच आज आमचं पोट भरतं आणि त्यांच्या सुखात जरी आम्ही सामील नसलं तरी त्यांच्या दुःखात प्रत्येकाच्याच आम्ही नक्की सामील होऊ आणि त्यांना जेवढी काही आहे ती आम्ही नक्की मदत करू आमचा सर्वांचा आशीर्वाद त्यांना भेटतो आणि त्यांनी लवकरात लवकर बरे व्हावे बर तर मी याडा निरोप दिला त्यावेळेला हे बस्तीला होते म्हणजे मागत होते षडवारसा बाजार होता मात्र त्या वेळेला मी सांगितलं हर्षद लोहार म्हणजे पत्रकार बांधव आहे एक चांगला कलाकार आहे आणि तो अतिशय निस्वार्थपणे काम करणारा एक तरुण आहे तर त्याच्यासाठी आपल्याला मदतीला त्या ठिकाणी जायचं आहे तर ते बाजारपेठेमध्ये मागत होते तर ते म्हणले सर समाज आपल्याला देतोय तर समाजाला ज्या वेळेला आपली गरज असेल त्यावेळेला आपण आपण त्यांच्या पाठीशी उभं राहावं ही त्यांची भावना आहे आणि त्यांना हर्षचा चेहरासुद्धा माहिती नाही मात्र त्यांना एकच गोष्ट माहिती आहे तो मानवतावाद असा आणि की तर ते म्हणाले की आपली जबाबदारी आपलं कर्तव्य आहे की आपण त्या ठिकाणी सर जाऊयात आणि सगळं सोडून बाजारपेठेतलं सोडून ते या ठिकाणी आहे त्यांचं म्हणणं असं आहे की म्हणजे आम्ही जरी मोठे नसतो तरी आशीर्वाद आमचा जो आहे तर त्याचं दीर्घायुष्य चिंतण्यासाठी आम्ही या ठिकाणी येणार आहोत तर या सगळ्यांच्यामध्ये की असं सांगेन सर्व बारशी कराडा सबंध सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व तरुणांना सर्व उद्योजकांना सर्व क्षेत्रातल्या लोकांना की म्हणजे आमचे जे एखादी माणुसकीची मानवतावादाची भावना निर्माण होते आहे आणि त्यांना असं वाटतं की आपल्याला दहा रुपये मिळाले तर ते दहा रुपये आपण घरी न नेता आज हर्षच्या दीर्घायुष्यासाठी त्याच्या उपचारासाठी द्यावेत हे भावडा यांचे आहे तर मी सुद्धा सबंध बारशी कराडा असं करतो सबंध सोलापूर जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या तमाम त्याच्या मित्र बांधवांना त्याच्या सगळ्यांना आव्हान असं करतो की आपलं परिणाम जेवढी होत आहे तेवढी मदत आपण या कामासाठी या हर्षदच्या शस्त्रक्रियेसाठी आणि हर्षदच्या या सगळ्या उत्तम आरोग्यासाठी आपण करावी अशा पद्धतीचं आवाहन मी सर्व त्रितीतून त्यांच्या वतीनं करतो